दोन घंटे घुमल्याच्या बाद आम्हाला भेटलाय महल. तुम्ही पाहू शकता आता खास भेटलाय महल, खासवाला महल आता भेटलाय, जिथं राजा राहत होते, जे बी कोणी होते. तुम्ही महल कसा आहे, महल एकदम खास आहे, पाहू शकता तुम्ही, आहे का नाही? तर रामकृष्ण हरिमंडळ, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही आज आलो आहोत भोपालच्या एका रायसेन जिल्ह्यामध्ये आणि तो रायसेनचा एक मोठा किल्ला आहे, तो सर्वात फेमस आहे. आणि आम्ही आता राव्याला गेलतो, <laughs> राव्याहून आम्हाला किल्ला दिसला. आम्हाला इच्छा होती पहिल्यापासून इथं यायची, पण आज आलो. आणि भाऊ दोनशे मीटर चढलो फक्त किल्ल्यावर, दोनशे मीटर तर फाटून हातात येऊन गेली आहे, <laughs> आहे काय नाही? तर आता तुम्ही पाहू शकता लय वरता आहे किल्ला, ह्या पुरा मस्त भरून आहे एकदम वातावरण. तुम्ही हा ब्लॉग पाहत राहा आणि किल्ला एकदम वातावरणात आहे. आणि इथचं रहस्यमय कहाणी कसं आहे, एक पारस पत्थर आहे तो इथं आता बी आहे असं मानते, पण लय जण इथं पाहिले ते पर्यट पर्यटन स्थळ आहे. आणि इथे एक पारस पत्थर आहे, अगर तो पत्थर म्हणजे जो गोटा अगर कायले बी टच होते तर त्याच्यात सोना बनते. इथं एक महाराणीनं म्हणजे एक राजाची कहाणी आहे इथं लय मोठी. ते आता पाहू पुढं कोणी अगर भेटन आपल्याला तर ते सांगन, आहे का नाही? तर आम्ही आता फक्त पाहायला चाललो ना, फक्त आनंद घ्यायला चाललो याच्या काय. तुम्ही पाहू शकता भाऊ इथं आम्ही आता वरतं चढून राहिलो. लय जण येते इथं, पर्यटन स्थळ आहे तर लय जण येते घुमाले, आहे का नाही? किल्ला लय मोठा आहे पण या दगडं पहा तुम्ही, खास आहे. तर मित्रांनो आता तुम्ही पाहू शकता आम्ही थोडंसं वरता आला, इथून वरचा व्ह्यू पाहू शकता. आणि इकडे पहा वातावरण, लय वरतं जायचं आहे अजून. तर आम्ही आता थकलो तर हाव भाऊ, पण आता तुमच्यासाठी ना आमच्यासाठी आम्हाला वरतं जावं लागेल.
जात
गेले मराठी बोलते नाही पण मराठी समजते. ह्या राहते बैतुलने, ह्याचं नाव आहे रोहित वैष्णव, म्हणजे हा पंडित आहे, पंडित आहे म्हणजे हा पंडित आहे, पूर्ण काम आहेत तिला पंडितचे.
रोहित. जयराम जयराम.
तर काय भाऊ पंडित माणसा संग घुमणं म्हणजे काही मामूल गोष्ट आहे का? आता तुम्ही पाहू शकता आम्ही चाललो किल्ल्यावर पाहायला. काय महाराज होते राव बैलचे ह्या पहि आता आम्ही पोचलो पहिल्या नंबरचा गेटवर. लय खास आहे ह्या, पहिलचे लोकच खास होते भाऊ. गेट का पाहायचा मग, लय खास गेट दिसून राहिलं, पाहू शकता तुम्ही. हा आहे पहिला गेट आणि इथून पाहू शकता व्ह्यू रायसेनचा. हा रायसेन जिल्हा होय, ह्या जिल्हा आहे रायसेन. आणि इथून व्ह्यू पाहू शकता. आम्हाला नको पहा कारण की आम्ही थकलो. <laughs> पहिला नंबरचा गेट झालेला आहे आणि आता आम्ही चाललो वरत. आता पाहाव का मॅटर आहे इकडे वरत गेल्यावर. इकडे पाहू शकता तुम्ही खतरनाक इकडे वातावरणात किल्ला बनला. किल्ला म्हणजे काय हा समजलं मी पहिल्यांदा किल्ल्यावर आला कोणी बी. आणि हा दुसऱ्या नंबरचा गेट आलेला आहे आता तुम्ही पाहू शकता. मी पहिल्यांदा आला या किल्ल्यावर आणि ते बी यायचे आहे ना. ह्या म्हटलं भाऊ की आपण आलो तर हो बा, चाल ना येऊ घुमून. रहस्यमय काय नाही म्हणे आम्हाला काही माहीत नाही. अगर कोणी भेटन तर विचारू, नाही तर आम्ही फक्त पाहिले तर आला आणि तुम्हाला बी दाखवतो. आम्हाला काही विषयच नाही त्याच्यात, आहे का नाही? चला गरमी होऊन राहिली, स्वेटर काढायला लागते आपल्याला आता. पाहू शकता तुम्ही याला हत्ती गेट का काहीतरी म्हणते, हत्ती गेट का काहीतरी म्हणते, कारण की मी ना ऐकलं होतं.
हा
पाहू शकता तुम्ही, हो बापरे खतरनाक आहे हत्ती गेट म्हणतात त्याले, आहे का नाही. लय लोक येते भाऊ इथं घुमाले. तुम्ही पहा आता भाऊ गरमी होत होती, मी ना शर्टर काढून ठेवला आहे. मी आता कॉलेजच्याच कपड्यावर आहो, तसं काही हे नाही. पण ह्या आहे लय लय मोठे मोठे खंब्याचा ह्या गेट आहे. ह्या येले ना हत्ती गेट म्हणते खरं, ह्या हत्ती गेट होता. आणि आता तुम्ही पाहू शकता मी इथं रायसेन किल्ल्यावर आहो. भाऊ आपल्या जीवनातला हा पहिला किल्ला पाहून राहिलो की महाराजा कसे राहत असं इथं मला समजून नाही राहिलं. पण टुरिस्ट आले इथं, तर अगर एखादा कोणी आपल्याला चांगला भेटते, आपलं बोलणं चांगलं होते त्यासोबत, तर आपण याच्या बाऱ्यात पुरी जानकारी घेणार आहे एक दोन मिनटात, आहे की नाही. तर कसं काय, पण मला जेवढी जानकारी आहे इथं की राजा एक राजा होता, त्याने हा किल्ला जिंकला होता, आहे का नाही. तो कोणी मुस्लिमच राजा होता, त्याने हा किल्ला जिंकला होता. आणि तुम्ही पाहू शकता आता इकडे आम्ही वरती चाललेलो आहोत आणि एकदम आनंदाचं वातावरण, थकून गेला, पण तुमच्या दाखवाले दाखवा लागेल ना तुम्हाला, आहे की नाही. चला तुम्ही पाहू शकता ऊन तर लय आहे, पण तुम्हाला पुरे दाखवायचा प्रयत्न करणार आहे मी. आणि तुम्ही पाहू शकता इकडे आहे किल्ला, ह्या खतरनाक आहे वातावरण एकदम शकता. आम्ही दुसऱ्या गेटवर आलो आणि दुसऱ्या गेटून ह्या व्ह्यू पाहू शकता. अजून वरतं जायचं आहे आम्हाला, पण दुसऱ्या गेटून ह्या व्ह्यू म्हणजे वातावरण एकदम खतरनाक आहे. ह्या आपला सोबती इकडे फोटोच काढायला दौडून आला तो, पण मी व्हिडिओ काढाले कारण की ह्या व्ह्यू मी पहिल्यांदा पाहून आलो. नाही तर फाटून तिसरा गेट लागला आहे. आणि इथून जेव्हा महाराजा आगमन करत होते तेव्हा इथून महाराणी ज्या होत्या त्या इथून फुलं फेकत होत्या ह्या खिडकीतून. पाहू शकता खिडकी वगैरे. हा दे राव एक मिनिट. इथं महाराण्या उभ्या राहून ह्या खिडकीमध्ये इथून फुलं फेकत होते. इथून जेव्हा महाराजाचं आगमन होत होतं तेव्हा पाहू शकता इकडे कसं काय आहे वातावरण. घरात जाऊन पाहू काय काही आहे का, भेवत लागते भाऊ इथं किल्ल्या कुल्यामध्ये काय लय पाहिजे ना आपल्याला. इकडून वरतं जायची बी रस्ता आहे, आम्ही मग जाणार आहे. आता थोडंसं थकल्याच्या बाद इथं बसला आम्ही निवांत. तुम्ही पाहू शकता इकडे ह्या या गेट आम्ही आता दाखवला तुम्हाला. इथून महाराण्या ऐकलं होतं आम्ही ना की महाराण्या जिथून अगर राजा आगमन करत होते तेव्हा इथून महाराणी फुलं फेकून त्याचे स्वागत करत होते. इकडे लय जण आल्या घुमाले वगैरे पाहू शकता तुम्ही. लय म्हणजे पर्यटन स्थळ आहे इथं घुमाले येते ना. आम्ही इथं बसलो आता निवांत. आता आम्ही वरतं जाणार आहे अजून. तर आम्ही आपल्या जीवावर पाय ठेवून आम्ही निघलो आता वरतं. आता तुम्हाला इथून व्ह्यू दाखवतो. हे तर ते आम्ही दाखवलं तुम्हाला आता, पण आता इथून पहा खतरनाक व्ह्यू दिसणार आहे, लय खास, सांगताच येणार नाही एवढा खास व्ह्यू आहे इथून. हा म्हणजे एक मिनिट, ऊनच आहे ना कारा पांढरा दिसन भाऊ, पण कसं आहे तुम्हाला पाहा लागत. आम्ही इथून आलो खालून, हे आणि हे आपला जिल्हा रायसेन. तिकडे शाळा वाळा ग्राउंड वाउंड एकदम वातावरणात दिसते. ह्या किल्ला आहे, लय जणी इथं घुमायला आल्या पर्यटन स्थळ. टूर टूर येते टूर, गाड्या बसायच्या बसायला आहे तिकडे खालो. पण आम्ही काय बाई, आम्हाला तर काय, आम्हाला दिसला किल्ला तर आलो आम्ही पाहिले, विषय संपला. हो आता आम्ही चाललो वरतं.
लय जण येते भाऊ आपल्या आपल्या बायकोला घेऊन, पण आमच्याजवळ कुठं आहे? आम्ही तर भाई सिंगल आदमी आहे. सिंगल आदमी कुठं सोबते का रे? आहे का नाही? तर आम्ही एकटे एकटा आला, सर्वजण आपल्या आपल्या बायकोले, कोणी आपल्या सोबतीनले, गर्लफ्रेंडले घेऊन आले आहे इथं घुमाले. पण आम्ही काय भाई, आम्ही आमच्या आनंदात आहोत. एकटा जीव सदाशिव, मस्त हिंडून राहिलो आनंदात, काही लोड लोड नाही घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता इकडे खतरनाक आहे. तर चाललो आता आम्ही वरत. जीव महाराजे लोक राहतेच कसे होते भाऊ राजे हो एवढा दूर. पाय इथं काय नाही, भोलेनाथजीचं मंदिर आहे एवढा महलमध्ये.
मंदिर आहे. दो शिवलिंग.
इथं ना दोन शिवलिंगची एकखट्टे पूजा होते. काहून होते का होते आम्हाला तेवढं माहीत नाही, पण मी जसं यूट्यूबवर पाहिलं होतं ना ते त्यांनाही नाही सांगितलं होतं बरोबर.
अरे बोले.
भोलेनाथजी लक्ष ठेवा आमच्यावर, आम्हाला घुमायचं अजून आहे ना, तर पाहत राहा आम्हाला. तर चला बा, आम्ही ना हे एक राजा या महल जितला होता म्हणते असं ऐकलं आहे. त्याचं नाव काहीतरी होतं ते मला नाही माहीत. तुम्हाला ना एक लिंक देतो बायोमध्ये आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, ते ना पुरं सांगितलं आहे, आहे काय नाही तर त्याचा व्हिडिओ पाहिजे तुम्ही. आम्ही कसं, आम्ही तर घुमायला आलो म्हणा इथं. काय भाऊ महल दिसलं मला त्या रोजी दिसलं तुम्ही आलतो इकडे रायसेनमध्ये, आणि आज ह्या म्हणे आज आपल्याला इथंच जायचं आहे म्हणे. हे आपलं शिक्षण काय, आमचा दिवस आजचा एकदम गोड गेला आहे. <laughs> गोड म्हणजे खूपच गोड गेला आहे, कारण की आमचं जे सकाळचं काम होतं ना ते एक नंबरहून झालं आहे. जे कॉलेजचं काम होतं आमचं, मला वाटलं नाही होतं का होईन होणार बा काही, पण देवानं आमचं काम लय सोपी करून दिलं. एका मिनिटात काम झालं, पाच महिन्याचं काम एका मिनिटात झालं. म्हणजे आमचे बोलायचं म्हणजे बोलता आलं ना भाऊ काही बी होऊ शकते, बोलता आलं पाहिजे ना लोकाईले. आता आम्ही तर महल घुमायला आला, त्याच खुशीमध्ये आम्हाला महल घुमायचा मौका भेटला, नाही तर तिकडे आमचं काम नसतं झालं ना तर मग आमची इच्छाच नसती झाली इकडे यायची. हे काय होय भाऊ मला काही माहीत नाही, फक्त तुम्हाला दाखवायचं काम करतो. असं असं आहे इकडे महल, इकडे कोणती रस्ता आहे तर पता नाही. इकडून चांगला आहे पण यार इकडे बी आहे. हे पहिलचं महलच आहे पण खास आहे इकडे. अबे पंडित इधर आ, इधर आ, लय खास आहे इकडे अंदर यार. पण भेव बी लागते मला आहे ना, एकटं एकटं आलं नाही तिथं भेव लागते. अबे अंदर तो देख साले, बहुत खतरनाक है. वाह हे देखो भैया, पहिले ते राजे लोक राहते भाऊ इथं, लय खास महत्व आहे यायचं. आता ते इकडे खंडार झाला, इकडे भेटी तुटून राहिल्या, पण पहिले लोक राहत होते नाही इथं. हे महल म्हणजे काय पाहायचं भाऊ, हे पाहणं कोण्या दगडाचं बनलं आहे हे. मस्त आहे, मजा आहे इथं, आनंद वाटते आहे का नाही. पहिले ते लोक राहत होते इथं, बढिया. आता इथं मला एक व्हिडिओ शूट करावं लागेल. खतरनाक आहे भाऊ इथं किल्ला म्हणजे एकदम वातावरण आहे, काही सांगता येत नाही. आपण इकडून आलतो ना, खतरनाक. इथं ना लैला मजनू बी आले आहे, पण सांगू नाही शकत बा मी, तेवढं दाखवू नाही शकत.
यहाँ से निकल जाएंगे फिर.
पण हे सा- हा अच्छा, आता आम्ही चाललो खालं.
अरे बापरे, पायऱ्या बी खतरनाकच आहे बा. आनंद वातावरण.
ये कुछ अलग ही प्रकार से है.
अरे खतरनाकच आहे भाऊ हे वातावरण. आम्ही हे एकच पाहिलं, आता अजून लय पाहायचं आहे ना. तालाब होय ह्या त्याच्या जमान्यात, जो राजा महाराजाच्या जमान्यातला तालाब इथं पाणी जमा करून ठेवत होते म्हणे ते. आता आम्हाला जसं जसं पत्ता लागून राहिलो का हे का होय काहून नाही असं तसं, तर आम्ही इथं पाहून राहिलो आणि तुम्हाला दाखवून राहिलो. आता आम्हाला वरतं जायचं, तिकडे किल्ला आहे, अजून एक महल आहे, आम्ही तिकडे विचारलो कारण की भाई मला तेवढा अनुभव नाही आहे इच्छा काय आहे का मॅटर आहे इच्छा, पण एवढं माहीत आहे का पारस पत्थर म्हणजे काय आहे. कायले बी टच केला तो दगड तो सोनं बनत होतं आणि तो दगड इथं आहे, तो हातावर कोणाला दिसला नाही आहे. अगर त्या दगडाजवळ कोणी बी जाते तसं मृत्यू होते असं काही ऐकलं आहे त्याचं मी ना, पण दिसत नाही कोणाला तो, असं वाटलं आहे मला. मतलब सांगत नाही मला सांगितलं, पण तुम्ही ह्या गोष्टीवर विश्वास नको करा, कारण की मला सांगितलं आणि मी तुम्हाला सांगून राहिलो. म्हणजे तहकीकात तर करू शकत नाही. आता आम्ही कचरा काडीतून वरत चालला आहे का नाही. माझा मित्र आहे इकडे, <laughs> त्याला बोलता नाही येत, तो हिंदीत बोलून दाखवणार.
काय करणार आहे?
चल की इकडून झाडी झुडपल आम्हाला पाहासाठी तर आम्ही काही करू शकतो, आहे का नाही. आम्ही ना गलत रस्त्याने गेलतो भाऊ, आहे का नाही. आता आम्ही चाललो सही रस्त्यानं. रस्ता बी खासच आहे भाऊ, दौडत दौडत नेऊन राहिली आहे. <laughs> काय राजू हो, तुम्ही ना का करून ठेवलं इथं, एवढा मस्त किल्ला भरून ठेवला, काही समजून नाही राहिला आम्हाला. पण चालला हो तुमच्यासाठी, तुम्हाला पाहिले तुम्ही कसे राहत होते इथं, आहे का नाही. किल्ल्यावर कसे राहत होते, महाराण्या कसं राहत होत्या, हे आम्हाला पाहा लागेल, कारण की दिवसा आहे आता पाहायचे. मग कुठं भाई, मी का म्हणतो तुम्ही यान का नाही इथं, एकटे नको यायचा, कारण की लय फाटतो भाई इथं वातावरण. आम्ही ना वरतं जाणार होतो तिकडे, ह्या तिकडे जाणार होतो, ते वरतं पाहिले, पण झाडी झुडपीनं भाऊ एवढं अर्ध्यातून वापस यावं लागलं आम्हाला, अर्ध्यातून वापस आला आम्ही. इकडे पाहू शकता खतरनाक किल्ला आहे. महाराजा मला काही समजून नाही राहिला भाऊ, एवढा किल्ला. वावरं पाहू शकता इकडे, व्ह्यू चांगले होऊन राहिला पण खतरनाक, पण फोटो चांगले नाही निघून राहिले, ऊनच आहे ना, विषय तो आहे. चिग्गम खाऊन राहिलो मी आता, पण थुकलं तुमच्यासाठी बोलासाठी. हां, विषय काय झाला, आम्ही जाणार होतो तिकडे घुमाले, ठीक आहे, वरतं मॉल पाहिले, मॉल की वगैरे काही आहे नाही. आम्ही ना विचारलं लोकायले, ते आले वापसी, पण ते बी अर्ध्यातून वापसी आले, कारण की भाऊ एवढा झाडी झुडपी तर गेलतो आम्ही, रस्ता बी भूलभुलैयाच्या तिथं पूर्ण काही समजत नाही होतं, म्हणून मी म्हणलं. आणि भाऊ तुम्ही एकटे नको ये जा भाऊ इथं, एकटं अजिबात नको ये जा, कारण की एकटे येण्यावाले ते फाटते चांगली, आमचीच तर फाटली तर तुम्ही काय. <laughs> हे पता आहे तुम्हाला काय होय, इथं मसाला पिसत होते. आम्ही एक व्हिडिओ पाहिला होता, आताच बसमध्ये बसता बसता आम्ही एक व्हिडिओ पाहिला, इथं मसाला पिसत होते आणि ह्या इकडे काढत होते असं याच्यात. हे बघ इकडे बी आहे, पाहू शकता हे दग दगडाचे टाके आहे, पाहू शकता तुम्ही. पण इथं ना भाऊ पुरं तहस नस करून ठेवला, इथं कोणी येत नाही. पण किल्ला पाहिले लोक येते फक्त, ते बी जुगमा जुगमी होते. <laughs> विषय तो नाही आहे, पण लय खास आहे. पण वातावरण पाहायचं आहे, व्ह्यू पाहायचा आहे ना रायसेनचा, इथं लय खास व्ह्यू आहे, तुम्ही पाहू शकता. पाय ना राजू, एवढा व्ह्यू कुठं आहे बघा. तिकडे बी आहे, चांगलं वातावरण आहे, फोटो वोटो काढायला चांगला आहे. पण मी हवं कारा तर मावला फोटो येऊन राहिला पुरा कार्या. तुम्हाला साफ सांगणं आहे, खुश राहणं आहे, आहे का नाही? म्हणून मी काही जास्त काही लोड घेऊन नाही राहिलो फटवा काढायचा. कायले लोड घ्यायचा का? व्हिडिओज काढून राहिलो, फटवा काढून काही मतलब आहे का? आम्ही किल्ल्याच्या अशा जागी गेलतो आता का लयच फाटत होती तिथं ना भाई, कायचा कायचा आवाज येत होता आम्हाला. आणि ते भूलभुलैयावर रस्ता होता, आम्ही यूट्यूबवर पाहिलं होते, तिथोच होय असते रस्ता आम्हाला. लयच खतरनाक होता भाई. आम्ही आलो वापस, नाही नाही जमलं तिथं जाणं, काय करता भाऊ, लय नाही जमलं तर काडी कचरा होता जास्त तिथं. आता आम्ही चाललो पुढं, कुठं जाऊ आता, हा किल्ला या त्या पुढे चाललो आम्ही. काहीतरी दिसतो भाऊ इथं, काहीतरी ठेवला.
मजा आ रहा है.
हां तर चला आता आम्ही चाललो पुढं. लयच खास आहे भाऊ हे किल्ला, एवढं घुमून राहिलो काहीच पाहण्यालायक आहे. पण वाटलं आम्हाला, पण पाहण्यालायक आहे, खास आहे किल्ला. ते महाराजांनी जितला होता, कोण्या कोणता एक महाराज होता मुस्लिम, त्याने जितला होता म्हणजे हा किल्ला, आहे का नाही? आता ह्या आपल्या जमान्यात आहे. लय फाटतो भाऊ मी, इमानदारीने सांगतो, इथं आलो ना भ्यू भ्यू चालून राहिलो, आहे का नाही? काय आहे पुढं काही सांगता येत नाही, म्हणून कोणीतरी सोबत आणावे तुम्ही, एकटे या नको. हम्म एक काम कर बरं, तू मराठी बोलून दाखव बरं थोडंसं, बोल की रे.
नहीं आती ना.
ऐका तर आम्ही दोन घंटे झाले फिरून राहिलो, फक्त त्याच्यातून दहा ते पंधरा मिनटं बसलो असून आम्ही, बाकी एवढं घुमून राहिलो भाऊ. तो ता हे महल खतम व्हायचं आहे, लय घुमून राहिलो. तेवढा व्हिडिओ दाखवू नाही शकत, पण लय घुमून राहिलो. दोन घंटे घुमल्याच्या बाद आम्हाला भेटलाय महल, तुम्ही पाहू शकता. आता खास भेटलाय महल, खासवाला महल आता भेटलाय, जिथं राजा राहत होते, जे बी कोणी होते मला काही माहीत नाही, फक्त घुमायला आलो आम्ही. जे राजा राहत होते ना ते इथं राहत होते. आता भेटलाय खासवाला महल, पाहू शकता तुम्ही, खतरनाक व्ह्यू आहे इथं. आता आम्ही अंदर जाणार आहे आणि पाहणार आहे तिथं काय काय आहे काय काय नाही. लय आहे भाई, थकून तर गेला, दोन घंट्यापासून येऊन राहिलो आणि आम्हाला कमसे कम तीन घंटे तर लागत नाही घुमाले. आम्ही त्याच्यातून बसलो बी नाही, आम्ही दहा ते पंधरा मिनटं बसलो फक्त. आता चला, ये देखो भैया, हा खास आहे भाई. इथं ना साऱ्याले हिंदी समजते, मराठी कोणाला कळे नाही भाई, पण मी मराठीत बोलतो, हे खास आहे. आता आम्ही बसलो गेटच्या अंदरून आणि हे पाहू शकता तुम्ही, खतरनाक वातावरण, रायसेन का किला.
ये दिखाया था कि नहीं है?
लय घुमल्याच्या बाद आम्हाला भेटला आहे किल्ला. तुम्ही पाहू शकता एकदम वातावरणात आहे इकडे. हां, ह्याच तो किल्ला व इथं रा महाराजा राहत होते, राजे राहत होते.
एक तरफ चालू कर पहले, एक तरफ से देखते देखते चलते अंदर.
क्या? हाँ, एक तरह से देखते देखते जाते. अभी ये चल रहे हैं मंदिर में. ये मंदिर है शायद से. देखो, सबसे पहले गणेश जी दिख गए हमें. आता मी मराठीत बोलतो ना.
कहाँ का नीचे दिखे
हे काय वरतं काय राजा दिसत नाही काय? जय बाप्पा देवा. ये बात, यह है किला. हाँ, देखा था. यहाँ पानी जमा रहता था. है क्या पानी? है क्या?
नहीं नहीं है, देख रहा है भाई क्या है इसमें.
है ना. चलो चला, मंदिर मंदिर चल रहे है पोरा. आता आम्ही पाहू शकता एकदम वातावरण, इथं कोणीच नाही आहे. दोन शिवलिंग आहे पाहू शकता. इथं दोन शिवलिंग एकखट्टे पुंजा कसे होते हे आम्हालाही नाही माहीत आहे. शिवलिंग एक साथ इथं पुंजा होते. आता याचे रहस्यमय कहाणी आम्हाला तर नाही माहीत, पण आम्ही इथं दर्शनाला आला होता किल्ला.
शंभू शंभू दो शिवलिंग.
लय हां, काय कलाकारी आहे पहिलच्या जमान्यातली. पा महाराजाच्या वक्ती काय दगड, काय राव, हे खतरनाक कलाकृती. महाराजे असे राहत होते खतरनाक. म्हणजे इथं मंदिर पाहून मला खूप धन्य वाटलं. भाऊ, शंकरजीचं मंदिर, महादेवाचं मंदिर इथं खूपच खतरनाक आहे. एकदम आनंद वाटला महादेवाचं मंदिर पाहून. इथं महल आहे ना, ह्या महलचा मॅप आहे. आता आम्ही इथं या आप या आहे म्हणते, ठीक आहे. बाकी हे पुरं महल आहे, इकडे पुरं वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता हे मंदिर. पण भाऊ, मला ना इथं शिवजीचं मंदिर पण एकदम परम आनंदाची अनुभूती आहे. एकदम आनंद वाटला की नाही भोलेनाथ इथं आहे, आहे का नाही? आणि इकडे महल म्हणजे राजे महाराजे भाई, हे कोण्या महाराजाने मतलब मुस्लिमने जितला होता ह्या किल्ला. मतलब कोणीतरी एक मुस्लिम राजा होता, त्याने ह्या किल्ला जितला होता.
जलपान ग्रह
जलपानगृह इथं आहे. इथं जलपान करत होते का रे? लय लय खास आहे वातावरण आहे. तुम्ही महल कसा आहे? महल एकदम खास आहे, पाहू शकता तुम्ही, आहे का नाही? पण भाऊ, अडीच घं अडीच घंटे घुमल्याच्या बाद माऊली हालत नाही का आता घुमाव. आता असं वाटते का आपण निघाव, कारण की एकटा जीव सदाशिव आपण, नाही का नाही? बसलो म्हणजे बसणंच होईन, म्हणून आता आम्ही चाललो घरी रूमवर आमच्या, आहे का नाही? हा भाऊ दुसरीकडे राहते, मी दुसरीकडे राहतो. जायला लागेल ना आपल्या रूमवर. आम्ही अडीच ते तीन घंटे घुमलो आहे भाई, लय थकून गेला, पण आता जायला लागेल आम्हाला घरी.
शंभर फीट चौडं आणि अस्सी फीट गहरं. इथं लयच पाणी, आता बी पाणी आहे भाई, लयच पाणी. इकडे आम्ही आता चाललो घुमाले. कुठं चाललो मला नाही माहिती, मी थकून गेला होता. काय करू, ह्या पोट्ट्या घुमा लागून राहिला मला आता, नाही तर माहिती इच्छा नाही आहे घुमायची लयच. आता वरीचा सबसे बेस्ट व्ह्यू म्हणजे ह्या लय खास, लयच खास व्ह्यू पाहायला भेटून राहिला आता आम्हाला, लयच खास. इथं यासाठी आम्हाला तीन घंटे लागले. तीन घंट्यापासून आम्ही हा किल्ला पाहत होतो. जर तवा कुठं आम्हाला हा किल्ला भेटला. लय घुमलो लय घुमलो, आता चाललो भाऊ, थकलो ना मी आता, काही घुमायची इच्छा नाही आहे. लय हिंडलो, आता चाललो आम्ही खालो. म्हणजे लय वरता आहे या किल्ला, वरता आहे किल्ला, वरत लय वरत आहे का नाही. आता लय घुमल्या बाद आता आम्हाला जाम खायचा आहे. जाम खाऊन राहिलो, कारण का आम्हाला आठवण नव्हतं का आम्ही जांब घेतला आहे म्हणून. आता आम्हाला सर्व घुमल्याच्या बाद आठवण झालं का जांब बी घेतल्या. आता ह्या लास्ट व्ह्यू पाहून घ्या तुम्ही. मग आम्ही चाललो आता खालं खाला आलो आम्ही लय. आपला भाऊ आपला रायसेन किल्ला घुमून झाला आहे आणि निवांत घुमून झाला आहे. आता आम्ही चाललो आहे आपल्या आपल्या घरी रूमवर. खूप मजा आली, थकून गेलो भाई. तीन घंटे साडेतीन घंटे झाले आम्ही घुमून राहिलो तेपासून. तर चला आता आम्ही चाललो आपल्या रूमवर. भेटतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर पाच.